नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रगतशील कृषीधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आतापर्यंत आपण जवळपास सहा सोलार पॅनलचे रिव्ह्यू घेतले. हा सातवा आता इकोजेनचा आहे. दहा वाजले, त्यामुळं बाहेरही सूर्यप्रकाश जास्त आहे, त्यामुळं ते काय आतले तुम्हाला दिसत नसेल. नऊ सत्तावीस झाली आहेत बघा टाईम. इलेक्ट्रॉन. तर हा तीन एच पीचा पंप आहे आणि ही बघा यांची बिल्ड क्वालिटी, एकच स्ट्रक्चर, सपोर्टिंग काही तेवढी स्ट्रॉंग दिसत नाही. फाउंडेशनही एकदम म्हणजे पाहिल्यानंतरच माणसाला नको वाटेल असं. आणि आपण प्रत्येक याच्यात दाखवतोय की हे घोळ कसे करायलेत सोलार कंपन्यावाले. आता यांनी वरचे जे हे सोलार प्लेट दिलेले आहेत त्या प्रीमियम एनर्जीच्या दिलेल्या आहेत. बघा, प्रीमियम एनर्जीज प्रोटोव्हॅली प्रायव्हेट लिमिटेड, हे एकदम चुकीचं आहे. जसं टाटा पूर्ण त्यांचं म्हणजे लोख स्टीलपासनं ते प्रत्येक गोष्ट टाटाची देतं. हे यांचं हे बघा, हे पण बरोबर नाही बसलेलं, म्हणजे आडवं बसलेले. त्या प्लेट म्हणजे कधीही वाकू शकतात. फाउंडेशन स्ट्रक्चरच्या बाबतीत त्यांना मी डायरेक्ट एक स्टारच देईल. म्हणजे जर वारं आलं किंवा काही आलं तर हे स्ट्रक्चर टिकूच शकत नाही. आणि सोलार प्लेटही दाखवल्या, सोलार प्लेट इकोजनच्या नाही आहेत, दुसऱ्या कंपनीच्या आहेत. पाणी ठीक मारतं, पण एकंदरीत हां यांचं सोलार पॅनल आहे दुसऱ्या कंपनीचं, पण नियर अबाउट त्यांनी ते तरी चांगलं दिलेलं आहे. आत रेषात म्हणजे मोकळ्या सोडलेल्या नाही, त्यामुळं सूर्यप्रकाश पूर्णतः घेतं ते. तपकडी आपण म्हणलं हे कंपन्यावाले घोळ काय करायले, तर इथंही बघा त्यांनी तर फक्त <laughs> वरचा तेवढा तपकडीला आपला कलर मारला आहे तांब्याचा आणि तेवढंच दिले, ते पण स्पेशल लोखंड आहे. तर शेतकरी बंधूंनो, विचार करताना थोडा विचार करून इकोजनचं घ्या. काही शेतकऱ्यांचा की जे वापरत असतील खरोखर आणि कमीत कमी दोन वर्ष वापरलेलं असेल त्यांनी रिव्ह्यू टाका की खरंच याचं फाउंडेशन स्ट्रक्चर आहे का चांगलं. कारण आता खूप शेतकरी बंधू सोलार एनर्जीकडे वळत आहेत, तर फसवणूक होऊ नये, कारण ह्या गोष्टी शेतकरी विकत घेऊ शकत नाही आणि एकदा फसल्यानंतर या गोष्टी काही बाजारातही भेटत नाहीत. तर हे बघा आता तुमच्या समोर आहे. नाही आहे बिल्ड क्वालिटी मजबूत नाही आहे, बाकी थोडं व्यवस्थित दिसतंय, पण सोलार प्लेट दुसऱ्या कंपनीचे आहेत. खालचं स्टीलही मला काय मला वैयक्तिक आवडलेलं नाही. काही शेतकऱ्यांना आवडलं असेल तर नक्की सांगा.
सर्व एकाच जागेवर आणि फाउंडेशनही तेवढं काही विशेष असं वाटत नाही. ज्यावेळेस आता वारं वावधान किंवा गारपीट वगैरे होईल त्यावेळेस हॉनेस्ट रिव्ह्यू कळेल याचा. आणि खरे सोलारचे रिव्ह्यू तुम्हाला दोन तीन वर्ष वापरल्यानंतरच भेटतील, असे एक वर्षात काहीच कळणार नाही तुम्हाला. पाणी ठीक मारतात, पण हे जे टॉपच्या कंपन्या सोडल्या असतात, जसं की टाटा, जैन, शक्ती, क्रॉम्प्टन, हे सोडून बाकी जे हे आलेले आहेत ब बगलबच्चे, यांचं कसं झालेलं आहे की थोडं आभाळ आलं आणि शिराळ म्हणतात आता इकडे मराठवाडी भाषेत, तिकडे मला माहिती नाही, दुपारच्या वेळेस, तर त्यावेळेस हे काही काही वेळेस बंदच पडत आहेत, तर हे चुकीचं होते. आता क्रॉम्प्टन तुम्ही सकाळी जर सुरू केला तर तो ज्यावेळेस सूर्य पूर्ण अस्त करेल त्याच वेळेस बंद पडेल. पण बाकी हे जे बाकी सोलार पॅनल आहेत ते दुपारच्या वेळेस ज्यावेळेस शिराळ पडतं किंवा सायंकाळी सूर्य लवकर सूर्यास्त झाला तर खूप लवकर बंद पडतात आणि सकाळी खूप वेळ घेतात चालू करायला. टाटा असेल किंवा क्रॉम्प्टन असेल, सकाळी तुमचा सूर्य उगवला की लगेच सुरू होतात आणि पाण्याचं प्रेशरही चांगलं आहे त्यांचं. तर हे आपला इकोझेनचा तीन एच पीचा आहे, जे मला हॉनेस्ट वाटला तो पूर्ण मी यात कव्हर केलेल्या आहेत गोष्टी. काही राहिल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.